Thoseghar waterfall महाराष्ट्रातील सर्वात सुंदर असा धबधबा. तर चला तर बघूया साताऱ्यातील हा धबधबा किती सुंदर आहे ते.
नमस्कार मित्रांनो, Ranjit Barge YouTube चॅनलवर आपलं स्वागत आहे आणि आज आपण चाललोय ठोसेघर waterfall ला. यास ठोसेघर waterfall Satara जिल्ह्यातील महत्त्वाचा असा धबधबा. ठोसेघर waterfall ला जायच्या अगोदर आपल्याला या घाटाच्या रस्त्यातून आपल्याला हे सुंदर असा हा परिसर आपल्याला दिसतोय. किती नयनरम्य असा हा परिसर आपल्याला दिसतोय. तुम्ही बघू शकता हे सुंदर सुंदर अशी छोटी छोटी गावं आणि या दरीतून वाहणारे धबधबे, आपल्याला हेच तर बघायचं आहे.
गणपती निमित्ताने गावाला आल्यामुळे बऱ्याच वर्षानंतर या ठोसेघर waterfall ला जाण्याचा योग आला. शेवटी 15 वर्षापूर्वी म्हणजेच कॉलेजला असताना या धबधब्यावर मी गेलो होतो. हेच ते रस्ते, हेच ते सुंदर असे वातावरण, खूप भारी वाटत होतं. अशा या मनमोहक रोडनी प्रवास करत करत कधी ठोसेघर waterfall ला पोचलो कळलेसुद्धा नाही. इथे आल्यानंतर बरेच नवीन सुविधा मला इथं बघायला मिळाल्या. 50 रुपयाचं तिकीट काढलं आणि गेटच्या आत आलो.
फायनली आपण ठोसेघर waterfall येथे आलेलो आहोत. प्रचंड असा पाऊस चालू झाला. सज्जनगड बघून मी खाली आलो त्यावेळेस काहीच पाऊस नव्हता आणि आता तुम्ही बघू शकता मी किती भिजलोय. बराच असा पाऊस होता, मी कुठे थांबलो नव्हतो. आता धबधब्यावर यायचं म्हणलं तर भिजायला तर पाहिजेच. हे सुंदर असा धबधबा आहे. इथं मी आता नुकतीच 50 रुपयाची तिकीट काढली. 50 रुपयाची तिकीट काढून इथं आत आलो. इथं एक छोटासा एक मॅप त्यांनी दिलेला आहे की आपल्याला मोठा धबधबा बघायचा आहे, त्यानंतर छोटा धबधबा बघायचा आहे, एक गुहा आहे आणि गुहेतून आपल्याला गेट नंबर 2 मधून आपल्याला बाहेर जायचं. आत आलेल्याच आपल्याला उजव्या बाजूला एक निसर्ग माहिती केंद्र आपल्याला दिसते आणि आतमध्ये आपल्याला मोठे स्क्रीनवर या धबधब्याविषयी माहिती आपल्याला देताना दिसते.
केंद्रामध्ये आणि आसपास आणि वन्यजीव या निवारा संरक्षक कठडे हा मोठा धबधबा दगदगीच्या जीवनाचं ओझं अचानक नाहीसं करून असाच निरंतर वाहत असतो. काठावर असलेले वृक्ष, त्यावर उगवलेले हिरवेगार गवत, त्यावर छोट्या मोठ्या प्रवाहांचं उधळणारं पांढरं शुभ्र पाणी, पुढे जाऊन या प्रवाहांची झालेली नदीपात्रात भेट.
बघू शकता किती सुंदर माहिती इथं आपल्याला मिळते या धबधब्याविषयी. खरंच पहिलं असं काही नव्हतं, आता खूप सुंदर असं यांनी हे केलेलं आहे. 50 रुपये देत आहेत पण आपल्याला काहीतरी माहिती इथं त्यांच्याकडून आपल्याला मिळते. निसर्ग माहिती केंद्र बघून आता चाललोय आपण पुढे. खूप सुंदर असा हा जंगलातून जाणारा हा रस्ता त्यांनी तयार केलेला आहे. खूप एकदम भारी वाटतंय, काहीतरी वेगळ्या जगात आल्यागत वाटतंय आणि इथूनच आपल्या धबधब्याचा आवाज सुद्धा आपल्याला ऐकू येतोय. वाटेमध्ये आपल्याला हे सुंदर असे बोर्ड पण आपल्याला दिसतील निसर्गाविषयी की आपण झाडे लावावीत, झाडे का लावावीत हे त्यांनी यातून आपल्याला सूचित केलेलं आहे.
खूप सुंदर असं हे वातावरण आहे, बघू शकताय निसर्गरम्य असा हा परिसर. पुढे आल्यानंतर आपल्याला दोन रोड दिसतील आणि हे दोन रोड जात आहेत. एक रोड जातोय हा मोठ्या धबधब्याकडे आणि एक रोड जातोय हा छोट्या धबधब्याकडे. आता आपल्याला पहिल्यांदा मोठ्या धबधब्याकडे जाऊन असाच गोल राऊंड मारून आपल्याला यायचंय छोट्या धबधब्याकडे. आणि आपण चाललोय आता मोठ्या धबधब्याकडे. मोठ्या धबधब्याकडे जरी गेलो तरी ठोसेघर हा धबधबा आपल्याला लांबूनच बघता येतोय, कारण खूप असा मोठा असा हा धबधबा आहे. आणि धबधब्याच्या समोरच आपल्याला सुंदर असा प्लॅटफॉर्म तयार केलेला आहे आणि तिथून आपण या धबधब्याचा आनंद घेऊ शकतो. जवळच आलेला आहे धबधबा, धबधब्याचा आवाज पण आपल्याला खूप येतोय. हे बघू शकताय किती योग्यरित्या सगळी कामं केलेली आहेत. फायनली आपण मोठ्या धबधब्याच्या जवळच आलेलो आहोत आणि इथं एक बोर्ड दिलेला आहे, धोक्याची सूचना. आतापर्यंत 9 बळी या ठोसेघर धबधब्यावर गेलेले आहेत आणि त्यांची पूर्ण नावं इथं त्यांनी दिलेली आहेत. हे यासाठीच की आपण सावध राहावं, अशा ठिकाणी आल्यानंतर आपण सावध राहावं. फायनली तुम्ही बघू शकता ठोसेघरचा सुंदर असा धबधबा. हा एक धबधबा आहे आणि इथे सुद्धा आपल्याला सुंदर असा एक धबधबा दिसू शकतो.
हे सुंदर असे धबधबे बघून मन प्रसन्न झाले. किती वेळा हे मनमोहक असे ठोसेघरचे हे धबधबे बघितले तरी मन भरत नव्हतं, कारण हे वातावरणच तेवढे सुंदर होते.
फायनली आपण आता मोठा धबधबा बघून चाललोय छोट्या धबधब्याकडे. मोठा धबधबा खूपच सुंदर होता आणि आज गौरी गणपती असल्यामुळे आज जास्त गर्दी पण नव्हती. व्यवस्थित असा शांतपणे बघायला मिळाला. कधीतरी अशा सणाच्या दिवशी जर आलं तर आपल्याला अशी कमी गर्दी पण मिळू शकते. बघू शकताय किती सुंदर असं हे वातावरण आहे, संपूर्ण असं जंगल आणि हे ओढे, छोटे छोटे पडणारे धबधबे इथूनच पडतायत आपले ठोसेघरचे छोटे छोटे धबधबे.
बोर्ड दिलेला आहे इथं छोट्या धबधब्याकडे आणि एक आपल्याला छोटासा असा ब्रिज लागलेला आहे आणि ह्या ब्रिजमधून हे जे छोटे छोटे जे ओढे आहेत तेच आपले धबधब्याला मिळत आहेत. जवळपास आता जवळ आलेलं आहे, 5 ते 10 मिनिटं झालं चालतोय, पण अजून काही छोटा धबधबा इथं दिसेना.
फायनली 5 ते 10 मिनिटाच्या प्रतीक्षेनंतर छोट्या धबधब्यावर पोहोचलो आणि समोर दिसला निसर्गाच्या कुशीत वसलेला सुंदर असा छोटा धबधबा. मोठ्या धबधब्यापेक्षा छोटा धबधबा हा खूपच सुंदर दिसत होता, कारण हा धबधबा आपल्याला जवळून पाहता येत होता. खूप सुंदर असा धबधबा बघत बघत पुढे आलो आणि अचानक मला समोर दिसली एक गुहा. वेळ न दवडता आत गेलो, पण या गुहेत काहीच नव्हतं. एक फेरफटका मारला आणि परत आलो. या धबधब्यावर माझ्याशिवाय कोणीही नव्हतं. मग काय, मनसोक्त फोटोग्राफी झाली.
फायनली आपले सगळे धबधबे बघून झालेले आहेत. मोठा धबधबा बघितला, छोटा धबधबा बघितला. छोटा धबधबा जिथून पडतो तो पॉईंट पण बघितला, छोट्या धबधब्या बसली गुहा पण बघितली. खूप सुंदर होतं सगळं. या सुंदर अशा ठोसेघर waterfall चा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते जरूर कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि आपल्या चॅनेलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.